जगुनीचा नाऱ्या करंजीच्या झाडाखाली तालीवर झोपला होता. करंजीच्या मुळाचं उसं करून निवांत पडला होता. दुपारच्या कडक उन्हात त्याच्याशी बोलायला कोणी माणूस नव्हतं, म्हणून तो करंजीच्या गार सावलीत डुलकी घेत होता. दिवस कलला आणि ऊनही जरा नरम झालं तसा नाऱ्यानं डोळा उघडला आणि एक जांभई देऊन तो झटक्यात उठला. पैरणीची सुटलेली बटणं त्यानं एकवार लावली आणि हातूप सरळ करून त्यानं पायतान हातात घेतलं. मग आळसलेल्या अंगानं तसंच उठून त्यानं मातीच्या केळीतलं लोटक्यातनं पाणी घेतलं. तोंडावरून पाण्याचा ओला हात फिरवून खाकरून खाकरून चूळ भरली आणि धोतराला हात पुसून तो उठला. पांदीनं सुरदास पाटील गावाकडं तरातरा चालला होता. सुरदास पाटील नेहमीच भरभर चालतो. तारीख खोळंबलेल्या माणसागत उगीचच गडबड करतो. हिरवा पटका सारखा कपाळावरून मागे आणि मागून पुढे सारतो. असा पटका मागे पुढे सारीत तो पायतान वाजवीत चालला होता. मोकळा हात भला लांब लांब हलवीत डुलत होता. धोतराची काटसरी हातात धरून मागे पुढे हलवीत होता. हं, येरवाळी दौड मारली व घराकडे. अचानक आवाज आल्यानं पाटलानं तालीवर नजर टाकली आणि डोळ्यापुढं आडवा हात लावून त्यानं नाऱ्याकडं बघितलं. पांदीतनंच तो म्हणाला, काय करतोयास गा? ही जरा ताली चढिवतो. अरे वर्षाला कसली ताल घालतोयास? आव फुटतीया वर्षाला आणि. अरे एक वार पक्की बांधून टाक की. पाटलाकडून समेटची किंवा पैशा अडक्याची मदत होईल अशा आशेनं त्यानं पाटलाला बळेबळेच वर हटकलं. गडबडीत असलेला पाटील ही घायाळाच्या फडातनं चिंचोळ्या वाटेतून वर आला आणि तालीवर नाऱ्याजवळ बसला. पाटलानं शर्टाच्या आतल्या खिशातून एक बिडी बंडल आणि काड्याची पेटी नाऱ्यापुढे टाकली आणि म्हणाला, हं वड. त्यो नाद नाही व पाटील. काय म्हणतोयास? पाटील आश्चर्य दाखवीत म्हणाला. आपलं एकच येसन. असं म्हणून त्यानं तंबाखू मळण्याची कृती केली आणि पुढं म्हणाला, पर तुम्ही आता पुढं टाकलिया तवा वडतो एक, पर काय येसन म्हणून नाही हा आपल्याला. मग नाऱ्यानं त्यातून दोन बिड्या काढल्या. एक पाटलापुढं धरून त्यानं काडी ओढली. दोन्ही बिड्या पेटवून तो धूर सोडीत काहीतरी मनात घोळवू लागला. मग त्यानं बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारून पाटलाला खुश केले आणि अखेर नेहमीच्या विषयाला हात घातला. पाटील, यंदा बैठक नाही भरवली मळ्यात डोंबारणीची हो. अरे डोंबारणी ह्या वर्षी कुठं पशार झाल्यात त्या कुणास ठाऊक. ती बिजली डोंबारीन कुठं हाय व? नाऱ्यानं बिडीचा धूर ओटाच्या एका कोपऱ्यातून सोडीत विचारलं. ती दोन सालं झाली, आलीच नाही का इकडं?
व्हय व्हय, लईंदी नजर पडली ती बघा. नाऱ्यानं आपलं मत मांडलं. पर माल कसा हाय? पाटील हसत दोन्ही भोवया ओढवीत म्हणाला. आव तसली रूपानं असलेली डोंबारीन मी अद्याप देखली नाही. आणि तिचा नाच तरी काय? पाटलानं हसून विचारलं. हे हे, ते बाकी बोलायचं काम नाही म्हणनासा. मांगाच्या तमाशात होती म्हण. होय होय, असल असल, तशी होती चोकरी ती. तुमच्या मळ्यात एकदा बैठक झाली होती नव का तिची? नाऱ्यानं विचारलं. ते कार दोन तीनदा झाली होती, हलायला तयार नव्हती बिलंदर. मग? अरे माणसं काय म्हणतील, दुसऱ्या दिवशी बळनं घालवलं तिला, पर जाताना लई वाईट वाटलं. कुणाला हो, तिला काय तुम्हाला? नाऱ्यानं खदखदा हसत विचारलं. अरे दोघाच बिर. बिडी ओढायची संपली तशी ती पाटलानं जमिनीवर टेकून विझवली आणि लांब टाकली. नाऱ्यानंही तसंच केलं. मग पाटलानं बिडी बंडल आणि काड्यापेटी खिशात टाकली आणि हिरवा पटका मागंपुढं सारून उठत तो म्हणाला, बर जाऊया आता. पाटील असा उठून जाणार एवढ्यात काहीतरी आठवल्यासारखं करून नाऱ्या म्हणाला, पाटील रहिम्या काय म्हणतोया? कुठं काय? म्हणजे तुम्हाला ते कायच माहित नाही म्हणा की. मला काय माहित नाही बुवा. आव रहिम्या ज्याच्या तिच्या पुढं बोलतोया. काय बोलतो यार? असं म्हणत पाटील खाली बसला आणि आलकट पालकट घालून उत्सुकतेनं ऐकू लागला. म्हणजे अजून तुमच्या कानावरच आलेलं दिसत नाही. काय नाही बा, आता तू बोलतोयास तेच बघ. मग नाऱ्यानं इकडं तिकडं बघितल्यासारखं केलं आणि पैरणीची सुटलेली बटणं घाली तो म्हणाला, बर मला सांगा पाटील, तुम्ही पारवं मारायला कवा गेलता? होय, रैम्याच्या हिरीवर गेलो होतो. खरं का नाही? आता हे तुम्ही कबूल केलंय म्हणून बरं, नाहीतर तुम्ही म्हणशीला बनवून सांगतोया. होय खरं हाय, गेलतो की. मग पारवं मारलासा बंदुकीतनं 2-3? हा, खरी गोष्ट हाय. आमच्या हिरीवर पारवं नाहीत का, तवा त्या दिवशी गेलतो त्याच्या हिरीवर. पारव्याचं मांस बी चांगलं असतं या. तर त्या दिवशी रैम्याची थोरली होती का खोपीत? होती की, एक वार मला बी दिसली, पर पुन्हा काय बाहेर आली नाही. मी रैम्याची चौकशी केली आणि आलो खोपीपासनं माघारा. हा, आलासा का नाही?
अरे त्यात काय खोटं आहे का? तर मग रैम्या काय म्हणतो? तुम्ही त्याच्या पोरीकडं वाकडा डोळा करून बघितलं आणि खोपीत बी लई उशीर थांबल्यासा, असं त्याचं म्हणणं आहे. हा. पाटलाचा आनंद कोटल्या कोटे मावळला. खुशीत असलेला पाटील भलतंच ऐकल्यासारखं करून हातात वाळलेली काटकी घेऊन विचार करू लागला. काय सांगतोस, रैम्या समक्ष बोलला का रे तुझ्या? आव माझ्या मोर बोलला ते बोललाच, पर गावात आणि कुणाकुणाजवळ बोलला असल. यावर पाटील जरा दुःखी झाला. नाही ती बालंट अंगावर आली म्हणून रंजित झाला. तालीवर टाकलेली ओली माती घेऊन त्यानं त्याची बारीक गोळी केली आणि ती लांब फेकीत तो बोलला, आणि काय म्हणत होता र? गळ्याभोवतीची मळ हातानं चोळून काढीत नाऱ्या जरा बाजूला कलला आणि पाटलाकडं पाहत म्हणाला, आणिक म्हणत होता. अरे काय म्हणत होता सारं सांग मला. ते लई चढील झालंय, बकरी खाऊन अंधारी आली त्याच्या डोळ्याला. आणिक म्हणत होता की पाटलाला मी मुस्काटीत देणार हाय. काय असं म्हणत होता? पाटलानं दरडावून विचारलं. आपण हे काय ऐकतोय असं पाटलाला झालं. त्याच्या चेहऱ्यावर घाम डवरला आणि कपाळावरच्या शिरा ताडताड उडू लागल्या. तो पुन्हा कसल्या तरी ईर्षेनं हाताच्या मुठी वळवीत म्हणाला, कसा मुस्काटीत देतोय ते बघतोच, मीच देतो त्याच्या मुस्काटीत. पाटील, हे सांगायचा नव्हतो मी तुम्हाला, पर तुम्हाला त्यानं असं म्हणावं हे मला रुचलं नाही. अव तुमचा अपमान म्हणजे आमचा अपमान हाय असं म्हणून होतं त्यानं. पाटील काळा ठिक्कर पडला. नाऱ्याचं एक एक वाक्य ऐकताच त्याचा राग वाढत चालला. काय करावं या विचारानं तो बेभान झाला. मग थोड्याच वेळात उठून तो म्हणाला, च्या मायला त्याच्याकडं बघतोच आता. आज सांच्याला चार माणसात मुस्काटीतच ठेवून देतो त्याच्या. पाटील तालीवरून उतरत घायाळाची फणी बाजूला करून चिंचोळ्या वाटेनं पांदीत गेला. तेवढ्यात नाऱ्या पुन्हा म्हणाला, नुसतं तुम्ही सांगा पाटील, त्याचा काटा मीच काढतो बघा. पाटील जरा कॉलर ताट करीत म्हणाला, अरे चल र, ते काय करतंय मला, एका मुस्काटीत उलता पालता होईल त्यो. असं म्हणत पाटील पांदीनं मुळच्या दुप्पट वेगानं चालू लागला. दिसेनासा झाला. नाऱ्यानं जवळच पडलेल्या बिडीचा कणका उचलला आणि तो सोडून त्यातली तंबाखू हातावर घेतली. तिचा वास घेतला आणि नाक मुरडतच त्यानं चुन्याची डबी उघडली. जवळच पडलेल्या खुरप्यानं त्यानं त्यातला चुना टोकरून काढला. हातात तंबाखू मळीत त्यानं सुरदास पाटलाचा हिरवा पटका कुठं दिसतोय का हे पाहिलं.
सुरदास पाटील गावात आला. तो तसाच रहिम्याच्या घरी. पण बाजारला गेलेला रहिम्या अजून आला नव्हता. तेव्हा पाटील रहिम्याची वाट पाहत मारुतीच्या देवळासमोर कट्ट्यावर बसला. जरा वेळ होऊ लागला तसा त्याचा रागही वाढू लागला. पाटलाला उदास चेहऱ्यानं बसलेला पाहून जाता येता माणूस विचारपूस करू लागलं. पण पाटील कुणाला काही सांगेना. तो असा बराच वेळ कट्ट्यावर बसला. मग वाटेनं जाणारं एका दुसरं माणूस तिथं थांबू लागलं. बऱ्याच वेळानं रहिम्या हातात पिशवी आणि डोक्यावर गाठोडं घेऊन घरात शिरताना पाटलानं पाहिला. तिथं बसलेल्या एका माणसाकडून त्यानं रहिम्याला बोलावून घेतलं. रहिम्याला पुढं पाहताच पाटील गरजला, रहिम्या, मी तुला एक मुस्काटीत देणार हाय. पाटलानं सरळ भांडणच काढलं. रहिम्याला सर्व काही सांगून जाब विचारण्याच्या मनस्थितीत पाटील नव्हता. रहिम्या थोडा वेळ काहीच बोलला नाही. मग पाटलाजवळ येऊन म्हणाला, द्या की मुस्काटीत. अहो तुम्ही थोरली माणसं, त्यात काय राग आहे का? या उत्तरानं पाटील थोडा वरमला. रहिम्यासारख्या गरीब माणसाला असं बोलाय नको पाहिजे होतं. म्हणून पाटील म्हणाला, बर मला सांग, तू मला मारणार आहेस म्हण? मी? रहिम्यानं आपल्या छातीवर बोट ठेवून विचारलं. होय होय, तू. तुझ्या पोरीकडं मी बघितलं म्हणून तू मला मारणार आहेस असं समजलंय मला. पाटलाची व रहिम्याची बाचाबाची पाहून माणसं जमू लागली. पाटलाचं आणि रहिम्याचं कशात वांदा आलं ते ती ऐकू लागली. पाटील, मी म्हणन का असं तुम्हाला? आता काय बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावायचा का? पण एकाएकी रहिम्यानं आपला नूर पालटला. मनात होतं ते एकदम बोलला, पाटील, मग आपण का दुसऱ्याच्या पोरीकडं वाकड्या नजरेनं बघायचं? रहिम्याच्या या प्रश्नानं पाटील चरकला. त्याला अजूनपर्यंत वाटत होतं हे आपल्यावर आलेलं बालंड खोटं आहे. पण प्रत्यक्षात रहिम्याच्या तोंडानं हे कळताच पाटील अधिकच भडकला. पण शक्यतो राग आवरीत तो म्हणाला, अरे काय बोलतोय असे? कोणी बघितलं ते सांग. कोणी म्हणजे? तुम्ही बघितलं. पोरगी एकटी खोपीत बघून तुम्ही तिच्याशी लगट केल्यासा. पाटील अगदीच गप्पच बसला. काय करावं आणि काय नको असं त्याला वाटू लागलं. आता हिला चांगलं पालतं घालून तुडवावं असं पाटलाला वाटलं. परंतु चार माणसं आसपास आहेत, शिवाय आपल्यासारख्या समंजस माणसानं असं करणं बरोबर होणार नाही असं वाटून तो गप्प बसला आणि त्याच्यासमोर जाऊन बळेच म्हणाला, होय बघितलं बघितलं तुझ्या पोरीकडं. मग तुझं काय म्हणणं हाय? मारणार आहेस का मला? ते धाडस आमचं नव्ह, आम्ही गरीब माणसं. मी एवढंच म्हणतो, आपण असं करू नये होता. ह्याचा जाब मी चार माणसात विचारणार हाय.
हे ऐकताच पाटील पुरता पेटला आणि पायातलं पायतान काढू लागला. तेव्हा भोवतालच्या माणसांनी त्याला आवरलं. अरे चार माणसात नव, 10 माणसात सांगजा, कोण काय करतोय मला तेच बघायचं हाय. कुणाची बिशाद आहे का अंगाला हात लावायची? अखेर जमलेल्या माणसांनी रहिम्याला बळेबळे घरात लोटलं आणि पाटलाला घेऊन ते वाड्याकडे गेले. यानंतर असेच 2 दिवस गेले. रहिम्यानं काही कुठं तक्रार केली नाही. करणार होता पण जरा उशिरानं, 4 माणसं जमून. रहिम्याच्या पोरीकडं वाकड्या नजरेनं पाहिलं नसताना देखील रहिम्यानं हा आरोप का करावा याचं पाटलाला मोठं कोडं पडलं. म्हणून तो रहिम्याला रागाच्या भरात तसं म्हणाला होता. होय बघितलं, मग तुझं म्हणणं काय हाय? पण रहिम्यानं यानंतर कुठेच तक्रार मांडली नाही आणि हे प्रकरण अगदी नाहीसं झाल्यात जमा झालं. तेव्हा पाटील समजुतीनं बोलण्यासाठी आणि हे सगळं खोटं आहे हे सांगण्यासाठी एके दिवशी रहिम्याच्या घरी गेला आणि तो आत घुसणारच एवढ्यात आतून हलक्या आवाजात 2 व्यक्ती बोलत असल्याचे त्याला कळले आणि तो तिथेच थांबला. मग मिटलं का नाही भांडण? अरे ते कुठलं, आता पाटलाकडे जाऊन प्रत्यक्ष विचारणार हाय. तेनं पुन्हा एकदा चुकी कबूल केली तर लई वाडाचार लावायचा नाही. पर मला सांग, तू पाटलाला डोळ्यादेखत बघितलंस नव खोपीत? अरे तर काय, मी आपला जुंधळ्यात वैरण काढीत होतो तवा तुमच्या हिरीवर बंदुकीचा बार झाला. तवा जुंधळ्यातनच घाबऱ्या घाबऱ्या बघितलं तवा पाटील हातात 2 पारवं घेऊन खोपीकडे चालला होता आणि तुमची पोरगी बसली होती गपगार सावलीला. बर, मग किती वेळ थांबला होता पाटील? कुणास दक्कल, मी बी तिकडे गेलो नाही. अरे तवाच तू पाटलाला सामने जायचं नाही का? पोरगी 15 दिवस झालं बुड्डीकडे राहिली या जाऊन, नाहीतर तिलाच समक्ष विचारलं असतं. रहिम्याचं बोलणं संपायच्या आतच पाटील बाहेरून ओरडला, कोण र नाऱ्या आहे काय तो? क्षणभरात शांतता पसरली. पाटील थेट आत गेला आणि नाऱ्याच्या बकोटीला धरून त्याला बाहेर खेचला. कोंबड्यागत मान आकसून नाऱ्या बाहेर आला आणि पाटलाला म्हणाला, आव काय झालं पाटील, आव झालं तरी काय? पाटलानं त्याला 2 सनसनीत थोबाडीत दिल्या आणि म्हणाला, असल्या लावालाव्या करायला कवापासनं शिकलास र? नाऱ्या गाल चोळीत रडकुणीच्या स्वरात म्हणू लागला, अव पाटील, पाटील मला का? मला का म्हणतुयास? पाटील कडाडला. मला सांगतुयास रहिम्या माझ्या मुस्काडात देणार हाय आणि रहिम्याकडं लावालावी करतोस म्या पाटलाला खोपीत पाहिला म्हणून. आणखी 2 मुस्काटी ठेवून देण्यासाठी पाटील पुढं सरकला, पण नाऱ्या तिथं थांबलाच नव्हता. ढुंगणाला पाय लावून केव्हाच धूम पळाला होता आणि रहिम्या पळणाऱ्या नाऱ्याकडं पाहतच राहिला.
धन्यवाद.